रामायण आणि महाभारतातील अंतर. दोन ऐतिहासिक ग्रंथ आहेत, एक रामायण आणि दुसरे महाभारत. दोन्ही धर्मग्रंथ त्यांच्या त्यांच्या काळामध्ये विषम परिस्थितीमध्ये धर्माच्या मार्गावर चालण्याची प्रेरणा देतात. दोन्हीसुद्धा धर्मयुद्धांसाठी ओळखले जातात. एकीकडे रावणासारखा शक्तिशाली राजा वेदशास्त्र आणि युद्धकलेमध्ये निपुण असून सुद्धा त्याचे चरित्र सांभाळू शकला नाही. रावणाने माता सीतेचे हरण केले. तसेच आपल्याला महाभारतामध्ये सुद्धा भरलेल्या सभेमध्ये द्रौपदीबरोबर सुद्धा असे होताना दिसते. कुठे ना कुठे हे दोन्ही युद्ध धर्मयुद्ध होण्याबरोबरच स्त्रियांच्या सन्मानाचे युद्ध सुद्धा बनते. रामायणामध्ये जिथे भगवान श्रीराम वानर सेनेला बरोबर घेऊन रावणाच्या शक्तिशाली आणि अस्त्रशस्त्राने सुसज्जित असलेल्या सेनेबरोबर युद्ध करतात आणि त्यांना युद्धामध्ये हरवतात, तसेच महाभारतामध्ये भगवान श्रीकृष्ण स्वतः युद्ध करत नाही, पण दुसऱ्या सेनेची साथ देतात आणि पांडवांचा विजय सुनिश्चित करतात. या दोन्ही कथांमध्ये समानता तर खूप आहे, पण काही असमानता सुद्धा आहे, ज्याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहू. रामायण आणि महाभारत या दोन्ही कथा आणि ऐतिहासिक घटनांमध्ये हजारो वर्षांचे अंतर आहे. रामायण महर्षी वाल्मिकी यांनी लिहिले आहे आणि महाभारत महर्षी वेदव्यास यांनी लिहिले आहे. रामायणामध्ये 24,000 श्लोक सामील आहे, तर महाभारताला आत्तापर्यंतचा सगळ्यात मोठा ग्रंथ मानले जाते आणि यामध्ये जवळजवळ 1 लाख श्लोक सामील आहेत. रामायण आणि महाभारताच्या घटनांच्या 10 आश्चर्यकारक समानता आहेत, पण जेव्हा तुम्ही या दोन्हीमध्ये अंतर शोधताल तेव्हा तुम्हाला यामध्ये खूप अंतरही सापडेल. 1. रामायण काळातील युद्ध एका पवित्र स्त्रीसाठी लढले गेले, तर महाभारताचे युद्ध राज्याच्या विभागणीसाठी लढले गेले. भगवान श्रीरामांचे रावणाबरोबर युद्ध करणे एक नियती होती, तर कौरव आणि पांडवांचे युद्ध परस्परांचा द्वेष, तिरस्कार हे होते. 2. दुसरे अंतर हे आहे की रामायणाच्या युद्धाच्या शेवटी रावणाचा भाऊ विभीषणला लंकेचा राजा बनवले जाते. भगवान श्रीराम यांचा राज्याभिषेक होतो आणि लव आणि कुश यांची कथा सुरू होते. तर महाभारताच्या युद्धाच्या नंतर आणि यदुवंशीयांच्या नाशानंतर पांडव स्वर्गात निघून जातात. भगवान श्रीराम शेवटी त्यांचा अवतार पूर्ण करण्यासाठी शरयू नदीमध्ये प्रवेश करतात, तर पांडव स्वर्गामध्ये जातात. तिथे आणि भगवान श्रीकृष्णांचा एक बाण लागून ते देहत्याग करतात. 3. रामायणामध्ये भगवान श्रीरामांना मानव अवताराऐवजी मर्यादा पुरुषोत्तमाच्या रूपामध्ये चित्रित केले आहे, तर भगवान श्रीकृष्णांना महाभारतामध्ये देवाच्या रूपामध्ये चित्रित केले आहे. त्यांनी बऱ्याच वेळा अशा लीलासुद्धा केल्या आहेत ज्या साधारण मनुष्य करू शकत नाही. तर भगवान श्रीरामांनी साधारण मानवाच्या रूपामध्ये आपले सगळे कार्य पूर्ण केले आहे.
4. रामायणाच्या कथेमध्ये त्याग, नीती आणि समर्पण दाखवले आहे, तर महाभारताच्या कथेमध्ये शक्ती, अधिकार आणि ज्ञानाविषयी सांगितले आहे. रामायणामध्ये प्रत्येकाला सिंहासनाचा त्याग करायचा आहे, तर महाभारतामध्ये प्रत्येकाला सिंहासनावर बसायचे आहे. 5. रामायणामध्ये फक्त भगवान श्रीराम आणि त्यांच्या परिवाराविषयी वर्णन केलेले आहे, तर महाभारतामध्ये एका राजपरिवारासहित कितीतरी लोकांच्या चरित्राचे वर्णन आणि कहाण्या आहेत. महाभारतातील प्रत्येक पात्राची स्वतःची एक कहाणी आहे, तर रामायणाचा नायक एकच आहे. तर महाभारतामध्ये कोणत्याही एका पात्राला निवडणे अवघड आहे. 6. सहाव्या गोष्टीचा विचार केला तर रामायणामध्ये फक्त भगवान श्रीराम आणि रावण यांच्यामध्ये आणि सेनेमध्ये युद्ध दाखवले आहे, तर महाभारतामध्ये कौरव आणि पांडव यांच्या सेनेबरोबर कितीतरी योद्ध्यांच्या सेनांनी लढले होते. असेही म्हणू शकतो की सगळ्या जगातील योद्ध्यांनी युद्ध लढले होते. हे युद्ध विश्वयुद्धासारखे होते. एक युद्ध लंकेमध्ये लढले गेले आणि दुसरे युद्ध भारताची भूमी कुरुक्षेत्रावर लढले गेले. 7. रामायणाच्या शैलीमध्ये एकरूपता आहे आणि महाभारताच्या शैलीमध्ये भिन्नता आहे. रामायणाची भाषा कलात्मक आणि अलंकृत आहे, तर महाभारताची भाषा प्रभावशाली आहे. रामायणाला वाल्मिकी यांच्याबरोबरच आचार्य तुलसीदास यांच्यासारख्या कितीतरी विद्वानांनी लिहिलेले आहे, पण महाभारत फक्त वेदव्यास यांनी लिहिलेले प्रचलित आहे. भगवान श्रीराम कथा हजारो पद्धतीने लिहिली वाचली जाते, पण महाभारताला नाही. 8. रामायणामध्ये नीती तर आहे, पण महाभारतासारखा गीता उपदेश नाही. युद्धाच्या क्षेत्रामध्ये भगवद्गीतेचा संदेश महाभारताचा चमत्कार आहे, तर रामायणामध्ये आयुष्याचे सार लपलेले आहे, कारण भगवान श्रीरामांचे जीवनच गीते समान आहे. 9. रामायणामध्ये धर्मप्रधान तत्व आहे, तर महाभारतामध्ये कर्म आणि शौर्यप्रधान तत्व आहे. रामायणामध्ये सदाचार आहे आणि नैतिकतेचे प्राधान्य आहे, तर महाभारतामध्ये राजनीती आहे आणि कटुनीती आहे. रामायण आपल्याला शिकवते काय केले पाहिजे, तर महाभारत आपल्याला शिकवते काय केले नाही पाहिजे. 10. रामायणामध्ये दक्षिण भारताला विशाल जंगलाप्रमाणे वर्णन केले आहे. तिथे वानर, भालू यासारखे हिंसक पशु तसेच विराट ताटक सारखे राक्षस राहत होते. महाभारतामध्ये दक्षिण भारताचे वर्णन थोडेच आहे आणि जास्त करून ही कहाणी उत्तर भारत म्हणजेच आजचे अफगाणिस्तान, पाकिस्तान मिळून होते यांच्या अवतीभोवती फिरते. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.